Good morning ma'am, कशा आहात तुम्ही?
ठीक आहे, बोल.
मॅम, आपण मागील व्हिडिओमध्ये बोललो होतो की एक नवीन सिरीजसोबत आपण येणार आहोत.
हं,
तर मॅम, एक प्रश्न होता माझा असा की जे बुद्धगया आहे, महाबोधी विहार बुद्धगया, त्याबद्दल तुम्ही विद्यार्थ्यांना काही सांगाल का?
हं, हं, हं,
जसे की मॅम, महाबोधी विहार बुद्धगया येथे आंदोलन सुरू आहे, त्याबद्दलची माहिती विद्यार्थ्यांना द्याल का?
हं, हं. हो, अगदीच. का बरं नाही? आपण माहितीये का, महाबोधी विहार बुद्धगया जे आहे ह्याचा थोडासा इतिहास बघू की हे विहार बनवलं कोणी, है ना?
हां. हां, बरोबर.
कारण तिथून जर आपण सुरुवात नाही केली तर आपण म्हणजे टप्प्याटप्प्याने पुढे जाऊ शकत नाही.
अगदी बरोबर मॅम.
तर आता महाबोधी विहार हे बनवलं कोणी आहे? तर महाबोधी विहार हे अमर कोशागार अमर सिंगनी बनवलेलं आहे.
अमर कोशागार अमर सिंगनी.
अमर सिंगनी बनवलेलं आहे.
ओके.
आणि याचे दाखले जे आहे ह्यू_एन-त्सांग ह्याच्या वर्णनात पण आहे आणि सर चार्ल्स विल्किन्सन ह्याने सुद्धा जेव्हा शिलालेखाचा अभ्यास केला तेव्हा त्यांनी त्यात नमूद केलेलं आहे. आणि इव्हन अलेक्झांडर कनिंगहॅम जो आहे, ज्यांनी सगळं म्हणजे संशोधन खूप कार्य केलेलं आहे, त्यांनी सुद्धा असं म्हटलेलं आहे की हे जे विहार आहे हे अमर कोशागार अमर सिंगनी बनवलेलं आहे.
हां. हां.
आता हे जे बनवलेलं आहे विहार, हे 84,000 जे स्तूप बनवले होते राजा अशोकांनी, त्या स्तूपावर हे विस्तारित म्हणजे विस्तार करून त्यांनी हे स्तूप बांधलेलं आहे,
हां, म्हणजे ते स्थापना केली आहे त्या स्तूपाची.
स्थापना केली म्हणजे बनवलेलंच आहे. मग <clears throat> झालं हे की जसा आता बुद्ध धर्माचा विध्वंस झाला, तर विध्वंस झाल्यानंतर हे विहार जे आहे हे सुद्धा, ह्या विहाराचा सुद्धा विध्वंस झाला.
हां.
आणि ह्याचे सुद्धा असे जे ईस्ट इंडिया कंपनीचे जे मॅकेन्झी आहे, जो पहिला सर्व्हेअर जनरल होता, म्हणजे ईस्ट इंडिया कंपनीचे लोक फक्त इथे काही राज्य करते म्हणून नाही आले, तर त्या लोकांनी ॲक्च्युअली इथलं भारतातलं जे इतिहास आहे इतिहासाचं संशोधन पण केलं. तर ह्या ज्या मॅकेन्झीनी सांगितलं की 1820 इसवी सनला त्यांनी सांगितलं की इथे जे आहे या विहारामध्ये 9व्या मजल्यावर शेकडो शेकडो बुद्ध मूर्त्या ज्या रत्नजडित होत्या त्या सगळ्या लुबाडल्या गेलेल्या आहेत, चोरल्या गेलेल्या आहे.
हां.
आणि त्याचं जे नक्षीकाम होतं मंदिराचं ते सुद्धा पुष्कळ लोकांनी, स्थानिक लोकांनी चोरलं आहे. मग मुस्लिम लोकांच्या <clears throat> 12व्या 13व्या शतकामध्ये स्वाऱ्या झाल्या, त्यांनी सुद्धा विहारांचं विध्वंस केलेला आहे, तिथली नासधूस केलेली आहे आणि पुष्कळशा गोष्टी त्यांनी म्हणजे <clears throat> तोडफोड केलेली आहे, नष्ट करण्याचा प्रयत्न केलेला.
अगदी बरोबर.
त्यानंतर मग हे विहार तसंच म्हणजे त्याच अवस्थेत तसं म्हणजे राहिलं. पण शैवाचा एक दशनामी पंथ होता, तो ज्याचं नाव आहे गिरीपंथ.
हां.
ह्या गिरीपंथाची स्थापना झाली 1590 ते 1690 या इसवी सन कालावधीमध्ये. तर तिथला एक महादेव महंत होता, ज्याच्या सांगण्यानुसार की <clears throat> जो मुस्लिम राजा होता त्या काळात, त्याचं नाव आलमशहा.
हां.
तर ह्या मठाच्या लोकांनी त्या आलमशहाला सांगितलं की त्यांना त्यांच्या मठासाठी काही जमीन हवी आहे. तर आलमशहाच्या दरबारात जो कोणी एखादा जमीनदार कार्य करत असेल किंवा अधिकारी पदावर असेल, तर ह्या मुस्लिम राजाने आलमशहानी फरमान सोडला की या मठाला 4 गावं जे आहे बक्षीस द्या. तर त्या जमीनदारांनी 4 गावं त्या मठासाठी बक्षीस दिले आणि त्या 4 गावामध्ये हे विहार होता आणि ह्या विहारावर मग त्या महंत लोकांनी म्हणजे गिरी मठाच्या महंत लोकांनी त्या विहारावर कब्जा केला.
बक्षीस दिले. म्हणजे आपला हा एक विहार.
बरोबर आहे.
बरोबर.
आता त्यांचा हा गिरी मठाचा जो कब्जा त्याच्यावर राहिलेला आहे कधी 1590 1690च्या कालावधीमध्ये.
हां.
पण विहाराची दुरुस्ती या मठाने केली किंवा विहाराची देखरेख या मठाने केली असा कुठेही इतिहासात नमूद नाही आहे. तर
मग मॅम, परत एक क्वेश्चन असा होता की मग या विहाराचे म्हणजे अधिपत्य कोणाकडे आहे मग?
अधिपत्य त्यांच्याचकडे आहे, महंतांकडे अधिपत्य आहे. पण तेच सांगायचा प्रयत्न करते की त्यांनी कधीही या विहाराची डागडुगी किंवा या विहाराचा जीर्णोद्धार जो आहे तो केलेला कुठेही इतिहासात दिसत नाही. तर 1874 ह्या कालावधीमध्ये ब्रह्मदेशाने एक शिष्टमंडळ पाठवलं.
हां.
ब्रह्मदेशाचा राजा आहे, त्याचं नाव आहे, सांगते मी तुला, मिंडोमिंग. ब्रह्मदेशाचा जो राजा आहे मिंडोमिंग, ह्यानी माहिती का एक शिष्टमंडळ 1874 मध्ये भारतात पाठवलं आणि त्यांनी मग त्या विहाराची पूर्ण डागडुगी केली. त्यानंतर अहिल्याबाई होळकर ह्यांनी सुद्धा त्या मंदिराची डागडुगी केली, म्हणजे जीर्णोद्धार केला.
हां.
आणि <clears throat> जेही लोक अभ्यासक होते या ठिकाणी, जसं काही मॅकेन्झी वगैरे, तर ह्या लोकांनी सांगितलेलं आहे की तिथलं जे विहार आहे ते जीर्ण अवस्थेतच राहिलं असेल आहे, जरी या महंतांनी त्याचा ताबा घेतलाय. त्यांनी काय केलं असेल, तिथनं जे काही लुटायचं ते लुटता आलं त्यांना. तिथे लोक, स्थानिक लोक काही म्हणजे तिथे पूजा अर्चा करायला जात असतील, त्यांच्याकडनं ते घेता येत असेल ते घेतलं असेल, पण मंदिराची काय म्हणते, हा दुरुस्ती त्यांनी काही केलेली नाही आहे, कारण इतिहासात नमूदच नाही आहे.
घेतलं. हां, हां. नाविन्यकरण त्यांनी केलंच नाही. म्हणजे त्याच्यामध्ये काय दुरुस्ती काय केलीच नाही.
ब्रह्मदेशाच्या राजाने केलेली नमूद आहे, अहिल्याबाई होळकरनी केलेली नमूद आहे. पण मला असं म्हणायचं आहे की जर तुम्ही त्या विहाराचा ताबा घेतला तर मग तुम्ही तिथे काहीच केलेलं नाही आहे, हे या ठिकाणी मला स्पेसिफाय करायचं आहे.
Okay ma'am. Ma'am, विद्यार्थ्यांना तुम्ही काय संदेश द्याल या आंदोलनाबद्दल?
विद्यार्थ्यांना हे मी सांगणार की सत्तेशिवाय काही पर्याय नाही आहे. तुम्हाला राजकीय पॉवर हवा असतो कुठलंही म्हणजे चेंजेस जर तुम्हाला करायचे असेल तर, कारण आता तिथे कायद्याने बॉडी आहे ती आपण नेक्स्ट व्हिडिओला बघूया.
ओके.
तर संघ या शब्दाचा, संघम शरणम गच्छामी, संघ या शब्दाचा जो अर्थ आहे तो विद्यार्थ्यांना समजायला पाहिजे. बाबासाहेबांनी शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, तर संघटित व्हा ह्या सुद्धा शब्दाचा अर्थ बुद्धिस्ट लोकांना, आंबेडकराइट्सला कळणे फारच गरजेचे आहे.
संघर्ष करा. हां. हं,
कारण ही आंदोलन करण्यापर्यंतची मजल जर आज आली तर कुठेतरी ह्या समाजाचं चुकलेलं आहे हे त्यांनी सगळ्यात आधी लक्षात घ्यायला पाहिजे.
हं.
आणि आंदोलन सध्या जे आहे हे सर्वसामान्य लोक जे कुठल्याही संघटनेत नाही किंवा पार्टीत नाही असे लोक करत आहे. कारण जेव्हा संघटना वीक होतात तेव्हा जनसामान्य लोकांना गोष्टी हातात घ्यावे लागतात.
अगदी बरोबर मॅम.
आता ह्याच्यानंतरचा जो ऍक्ट आहे आपण पुढच्या ह्याच्यात बघूया.
नक्की मॅम. खूप छान माहिती दिली त्याबद्दल मॅम तुमचे खूप खूप धन्यवाद. लवकरच आपण नेक्स्ट व्हिडिओला भेटूया.